मी बोलतो. हे वडदकर साहेबांनी आदेश दिलेला आहे. हे वडदकर साहेबांनी बोललेलं आहे.
सातारा बॉम्बे गव्हर्नमेंट लागू. सातारा बॉम्बे गव्हर्नमेंट लागू.
आरडीसी साहेबांना खाली बोलवा.
आरडीसी बोलवा.
आरडीसी साहेबांना.
आरडीसी.
प्रथम सर्व मराठा सेवकातर्फे मी जाहीर निषेध करतो. आणि सुरुवात अशी झाली की राज कॉर्नर पासून मोर्चाला सुरुवात होणार होती, पण तो स्टॉप केला आणि जवळच्या जवळ शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आपण ठरलं होतं. त्या परेडमध्ये काही छत्रपती छत्रपती चौकात आणि मोर चौकामध्ये काही दुकानं चालू होते. तर आमचे मराठा सेवक हात जोडून विनंती करत त्यांच्याकडे गेले की बुवा प्रतिष्ठान बंद करा. काही लोक बंद करत होते, काही चालू होते. तेवढ्यामध्ये भाग्यनगर पोलीस स्टेशनची गाडी आली आणि मुसळे, हा मुसळे कर्मचारी, नाव घेतोय मी, मुसळे नावाचा कर्मचारी आला. त्यानं डायरेक्ट लाठी काढली गाडीतून आणि सपासप पोराला मारायला लाठीचार्ज सुरू केला. नावानिशी बोलतोय, पुरावा पण आहे आमच्याकडं.
किती जणांना मारहाण केली?
जवळपास तिथं 6 ते 7 पोरांना 4 कर्मचाऱ्यांनी झोडपून काढलेला आहे, वळ उमटलेले, तुम्ही फोटो सुद्धा बघू शकता. आणि आमच्या 10 ते 12 मोर चौकामध्ये गाड्या पडलेल्या आहेत, त्यांच्या चाब्या त्या कर्मचाऱ्यांना काढून नेल्या.
बरं, काय मागणी काय आता?
एकीकडे आमची मागणी एवढीच आहे की तो कर्मचारी निलंबित झाला पाहिजे. SP साहेबांना आम्हाला शांततेत आवाहन केलं होतं, शांततेचं आवाहन आम्ही पाळलेलं आहे. तुम्ही पत्रकाराच्या मार्फत बघू शकता की कुठेही मराठा समाजाची दादागिरी नाही, कुठंच काही नाही, पूर्ण आवाहन शांततेत आहे.
ते दुसरे कुठे आहेत?